नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. मी आज तुमका कोवळ्या फणसापासून एक नवीन रेसिपी दाखवतले. तुम्ही कोवळ्या फणसाची भाजी खाल्लातच असाल, पण कधी कोवळ्या फणसाचे कटलेट बनवून खाल्लात काय? नाही ना? तर ही रेसिपी आत्ताच करून बघा. तर फणसाचे कटलेट बघूसाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी एक ताजो ताजो कोवळो फणस काढून घेतलंय, ह्यो बघा. आता ह्यो आपण फणस कापून घेऊया. पहिला हाताक आणि वेळीक तेल लावून घ्यायचा, कारण हेका ढीग असता, तो ढीग आपल्या हाताक लागू शकता. आता ह्या फणसाचे असे दोन भाग करून घ्यायचे आणि जो ढीग येता तो असो एका कागदान पुसून घ्यायचो. तर हय मी फणसाचे 4 तुकडे केले आणि तो फणस मी सोलून घेतय. आता हय बघा, जी फणसाच्या मध्ये पाव असता ना ती काढून घ्यायची आणि असे त्याचे मीडियम साईजमध्ये तुकडे करून घ्यायचे. हय बघा, मी अर्ध्या फणसाचे तुकडे करून घेतले. आता धुवून घ्यायचे एकदा. आता हे फोडे कुकरात टाकून ह्याच्यात 1 ग्लास पाणी ओतायचा आणि त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचा. आता ह्या कुकरची आपण एक शिटी काढून घेऊया. टोपात पण उकडू शकतास, पण टोपात भरपूर वेळ लागता. हय बघा, एक शिटी झाली आहे. आता हे फणसाचे तुकडे पण चांगले शिजले आहेत. आता हे फणसाचे तुकडे हातान कुस्करून घेऊया. आता त्याच्यात एक बारीक चिरलेलो कांदो टाकून घ्यायचो, कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आणि 1 चमचा मालवणी मसाला. तुमच्याकडे मालवणी मसाला नसत तर तुमचो घरगुती मसाला वापरलात तरी चालात. आता त्याच्यात मी टाकतोय 1 चमचो आला लसूणची पेस्ट. आता टाकते मी ह्याच्यात 2 चमचे तांदळाचा पीठ आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 2 चमचे मैदा. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसत तर तुम्ही तांदळाचा पीठ पण टाकू शकतास. मी हय तांदळाचा पीठ पण वापरलंय आणि कॉर्नफ्लॉवर पण वापरलंय. आणि आता लास्टला टाकतले मी चवीनुसार मीठ. आता ह्या चांगला हातान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. हे बघा, मिक्स केलंय. जर तुमका जरासं पातळ वाटत असत मिश्रण तर तुम्ही त्याच्यात अजून तांदळाचं पीठ अजून टाकू शकतास. आणि लक्षात ठेवा, ह्या मिक्स करताना ह्याच्यात अजिबात पाणी ओतायचं नाही, कारण आपण फणस जेव्हा शिजून घेतो ना तेव्हा त्याच्यात आधीच पाणी असतं, त्यामुळे अजिबात पाणी ओतायचं नाही. जर पाणी ओतलं तर ह्या आपलं मिश्रण पातळ होतलं. होय, चांगलं मिश्रण मिक्स करून घेतलंय. आता ह्याचे मी लहान लहान गोळे करून कटलेट बनवून घेते.
तुमका जो आकार आवडत त्या आकाराचे तुम्ही कटलेट बनवू शकतास. मी हय गोल आकाराचेच कटलेट बनवून घेणार आहे. हे बघा, एक कटलेट बनवून घेतलंय. आता हय मी ब्रेड क्रम्स घेतलंय. तुमच्याकडे ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही रवो वापरलात तरी चालात. आता हे ब्रेड क्रम्स सगळ्या बाजूनी आपण कटलेटला लावून घेऊया. असे मी सगळे कटलेट आधी तयार करून घेतलंय. आता हय मी एक कढई घेतलंय, त्याच्यात एकदम थोडासा तेल ओतून हे मी भाजून घेतय. आपण भजी तळतो तसे पण तळू शकतास आणि बटाटे भाजतो तसे पण भाजू शकतास. मी थोडासा तेल टाकले कढईत आणि आपण बटाटे कशी भाजतो तसा मी हे कटलेट भाजून घेतोय. तुम्ही हे गॅसवर भाजताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूनच हे भाजायचे, नाही तर आपले कटलेट करपू पण शकतात. जर तुम्ही हे कटलेट असे कधी बनवलात नसाल तर नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहेत ते. हय एका बाजून हे कटलेट भाजले गेलेत. आता आपण हे दुसऱ्या बाजून भाजून घेऊया. हय बघा, हय मी काट्याचो चमचो घेतलंय. काट्याचो चमचो घेतल्यामुळे कसा आपले कटलेट कुस्करत नाही, लगेच पलटी करूक मिळतात. हे बघा, असे मी कटलेट हे दोन्ही बाजूनी भाजून घेतय. हय बघा, अशा प्रकारे आपले कोवळ्या फणसाचे कटलेट तयार असत. तर कोवळ्या फणसाचे कटलेट तुमका कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.